आणि पाय मग 45,000 रुपये तोंडाचे.
काय हो?
या जेवायला.
चाल द्या, मला नाही करायचे जेवण, मी जेवण आलो घरून.
पाणी का नाही आणलं आम्हाला?
हा?
पाणी.
कशाला?
प्यायला.
तुम्ही घेऊन नाही बसले काय पाणी मग? कसं काय?
कंटाळा आला.
हा?
मुझे बहुत कंटाळा आता है काम करने का.
हा?
काम करने का हराम आता है.
काम करणे का?
हराम आता है.
कसं काय?
कधी कधी काम करने का मन नहीं होता.
काय खायला लागले तुम्ही दोघं जण?
अंड्याची भाजी.
हा?
अंड्याची भाजी.
अरे काय खायला लागला? काय?
अंड्याची भाजी.
हां, होय होय, काय?
अंड्याची भाजी.
मजा येते वावरात खायची आहे ना? हा, जसं वावरात जेवण गोड लागते तसं घरी नाही लागत.
घरी माणूस का उपाशी राहत आहे का? हम्म?
हा?
घरी उपाशी राहते का माणूस?
अरे तूच तर म्हणती. हा, अशी म्हणती न तशी म्हणती, दोन्ही बी शब्द का? हा?
सिटीतली जिंदगी चांगली का गावाकडची?
सिटीतली.
कशी?
ती आरामाची जिंदगी आहे ना.
आणि गावाकडं कसं आहे?
गावाकडं आता तो पाहिलं नाही का? हा,
खुल्लं वातावरण.
ते वातावरणाची गोष्ट नाही चालली, जिंदगी आरामानं जगायची गोष्ट चालली, कारण की आरामाची.
मस्त आसमान,
हां.
हिरवं हिरवं.
हां.
सिटीनं पंख्याचीच हवा राहती, कूलरची घ्या, पंख्याची घ्या. आणि गावाकडं कसं असतंय?
हम्म.
मोकळं वातावरण असतंय, बाहेरची हवा लागती.
हां, डबल.
बाकी तर मला कोणाला घेणं देणं नसतंय, कोणाला कोणी बोललं तर बोला, नाही तर काय घेणं नसतंय मला.
हम्म. तुला कुठाली जिंदगी आवडते रे, सिटीतली का गावाकडे?
50% 50%.
50% 50%. हां.
तुम्हारे.
आवडायचा सवाल नाही, जिंदगी आरामाची कुठली आहे याचा सवाल चाललाय.
तुम्हाला काम राहते, आम्हाला सुरतला आरामच असतो.
हां.
है ना भाई? ले रोटी ले.
अरे, तू तर हिंदीत आली वैसू.
खाना खाओ.
अरे वा. बरं, हिंदीमध्ये बोलते काय तू? हं?
हिंदी आवડे से, गुजराती आवડे, બધું ભાષા આવડે મને.
અરે વાહ.
એમ તો કાંઈ નહીં, હિન્દી નથી આવડતી ને ગુજરાતી નથી આવડતી.
લે.
મારો પપ્પા છે ને મારી મમ્મી છે.
લે, તને તો બધી ગુજરાતી ફાવે છે.
હા, ગુજરાતી આવે, મારા મમ્મી પપ્પા યા.
એવું છે?
હમ.
દાખવા મમ્મી પપ્પા.
અને મારો છોકરો.
અરે વાહ.
મમ્મી પપ્પા દાખવા.
મમ્મી પપ્પા બતાવું તારા?
હા.
હવે મમ્મી પપ્પા બતાવું હે, એક મિનિટ હવે.
હા. आती नहीं है, भूल गई है, कोई बोलने वाला नहीं है सूरत में हिंदी, इसलिए मैं भूल गई है हर्षु बेटा.
अरे वाह, नहीं, तेरे को तो सब आती है ना?
इतनी नहीं आती.
तू तो अभी गुजराती में बोल रही थी.
हाँ.
हाँ?
ઈંડાની શાક ખાય છે મેં.
વાહ, લે, હવે તો ગુજરાતી આવડે છે ને તને બધી.
હા.
હું ખાય છે?
ઈંડાની શાક.
ઈંડાની શાક ખાય છે?
હમ.
ક્યારે, સવારે બનાવી હતી કે હમણાં બપોરે?
હવારમાં.
સવારમાં? અરે વાહ.
10 વાગે.
10 વાગે? અરે વાહ, તને તો બધું આવડે છે ને ગુજરાતીમાં.
મારી મમ્મીની હાથની શાક હારી હોય.
એવું છે?
હા.
તું તો ના પાડે છે ને મને.
મેં કારું ના પાડ્યું?
તું મને નથી કહેતી.
કાંઈ નથી કહી.
નહીં, આ છોકરાને ગુજરાતી આવડે છે કે નહીં આપણા?
મારે છોકરાને ગુજરાતી નથી આવડતી, ખબર બધી પડે.
હમ.
હા, આપણા છોકરાને બધી ગુજરાતી આવડે છે.
હા.
હા.
હે અલા, તને આવડે છે બધી?
નથી આવડતું.
નથી આવડતી? તો ગુજરાતીમાં તો બોલે છે ને પણ.
આટલી બધું નથી આવડતું.
એવું છે?
હા.
એટલે થોડીક થોડીક આવડે છે એમ ને?
હા હા.
તો તારા મિત્રો તો બધા ગુજરાતી જ છે ને? નહીં? કેમ?
હિન્દી બોલે છે બધા.
એવું છે? તો કાંઈ નહીં, હિન્દીમાં બોલો.
તમે એક પાણીની બોટલ લઈ આવો ને.
અહીંયા ક્યાં બિસ્લરી મળે છે?
ભરીને મૂકેલી છે બોટલ.
હા.
ઘરે નથી જવાનું?
હા, જવાનું છે ને, આ છોકરો જમે.
તો હાલો ઘરે.
હા, तर गाईज, वैसूला गुजराती बी येते, हिंदी बी येते. पाहिलं ना कशी बोलते गुजराती हिंदी. वैसूला सगळी येते. हा, मग तिला गुजरातीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.
कोणाला गुजराती समजणार नाही मी काय बोलायले तर.
हा.
मी म्हणायला लागले घरी चला, तिथं मग मम्मी पप्पा बसले ते म्हणायला लागले मी जेवण करायला लागले.
दाखवलं ना मग मम्मी पप्पा.
आता झालं आमचं जेवण आता.
हा.
मी पाय दुखणार आहे बघ.
कस काय?
असं. हो.
मुंगी आल्या का पायाला? हा.
हा तुला आयडी आहे. मला अंड्याची भाजी लय आवडली होती, नाही मी दुपारा जेवत नसते.
हो, पाय सरळ व्हायना.
काहून सरळ व्हायना मुंग्या आल्या. आई ना हंडा भरून ठेवले, मी धुते आता या डब्याला. हे नको पाणी पिऊ बाया, हात धुवून घे.
टाक ना तो धुतलं मग सगळं धुतलं का?
म्हणा.
नका नका हजारी पाय भरून येणार का तू?
काय हो?
<laughs>
रात्री पुण्यात पाहिजे तुमचं.
हा. काय?
थंड पाणी प्यायचं बाबा?
नाही नाही.
त्यांना ताण नाही का लागली तुम्हाला?
नाही.
का?
नाही, पाणी पिले.
मामी तुम्हाला प्यायचं का?
नाही.
या ना.
कंटाळा आलाय मामीला
काऊन?
पाणी प्यायचा.
पाणी प्यायचा कंटाळा आला का? अरे तुला बाबा म्हणायला लागलेत ना, पण ते पाय त्या बा ते हाय धुतलेले पाय पुन्हा तू भरवले ना ते चपल.
नाही बाया, चप्पल भरवली
आता काय निघते ते आता जायचं.
हा
मुंगा
हो.
आता जायचं जरा पडतील.
बाया, इकडे खेळायचं आता आपल्या संग काम धंदा नाही.
पाहिलं का?
बाबा यायला अगोदर म्हणायच्या आधीच चला म्हणा.
हा.
बाबा डबल येडे म्हणून.
येडा म्हणलं ना काय होते? हा अरे
काय नाही.
बाबानं म्हणलेलं तसं काय होते का? हा अरे हा.
चला तुम्ही. काय बाबा,
अरे
मला काय फिल्म राहील बसून.
हा.
वैसू, पाय कस काय भरले एवढे?
एवढे?
हा.
हे मी ते तिथं चिखलात मिरवले.
मग धुवून घ्यायचे असते ना.
धुयाचा कटाळा आला मला. आता घरी गेल्यावर धुईन मी डायरेक्ट.
हा, पण तिथं पाणी होतं ना मग.
तिथं धुईन आता मी.
हा.
रुमाल मागतच राहतोय, मी आज ऐकून घेतलाय, मी रुमाल आणायचा भुलले. सगळी चायना हे भरल्यात माझ्या चिखलानं.
हा, मग धुई ना.
घरी गेल्यावर आता.
हा.
घरी कधी जायचंय आई? किती उशीर झाला आपल्याला यायला आहे ना. आज भाजी काय बनवती आई? ती जोडवे न गिडवे भरले चिखलानं. जेवण झालं भावांनो बहिणींनो, आता मी आराम करायला लागले. मस्त जांबाच्या झाडाखाली बसेले मी. आणि आम्ही वावरात आलो म्हणजे इथं बसत असतो. पाळू सारखं आहे सगळं. बाबानं करेल हे असं बसाय उठायला हे उठतं. इथं ये रे, तुम्हाला तर दाखवलंच आहे म्या. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये. लाईक करा जा भावांनो बहिणींनो.